ब्रह्ममुहूर्तावर तुम्हालाही जाग येत असेल तर करा हे एक काम. जय श्री स्वामी समर्थ. सकाळी तुम्हाला जर 3 ते 5 या वेळेत तुम्ही उठत असाल तर फक्त हे एक काम करा. कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. मनातील इच्छा पूर्ण होतील, तसेच तुमच्या घराची आणि स्वतःची प्रगती होईल. तर सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे 3 वेळा बोलून दाखवा. आणि असं जर तुम्ही केलं तर त्यावेळी ती इच्छा पूर्ण होते. तुमची जी काही इच्छा असेल मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. नात्यांसाठी असो, नोकरीसाठी असो, आर्थिक प्राप्तीसाठी असो किंवा मग तुमची आध्यात्मिक इच्छा असो, नक्कीच पूर्ण होते. जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर आपण असे 3 वेळा बोलू त्यावेळी आपली इच्छा ही पूर्ण होत असते. तर मी तुम्हाला याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालाही त्याचं रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सुखसुविधा मिळू शकतील. सर्वप्रथम तुम्ही जर स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असं लिहायला विसरू नका. प्रथम आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ 3 ते 5 अशी सांगितली जाते, परंतु तरीही ही वेळ 3 वाजून 36 मिनिटांपासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे 5:30 वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल की तर तुम्ही तुमचा सूर्य किती वाजता तिथे उगवतो हे पहा आणि त्याच्या 1.5 ते 2 तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो तो तुम्ही धरून चाला. आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते स्वतः ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर केलं तर तुम्हाला सर्व प्रकारच्या सुख सुविधा आणि त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असतं. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं असतं, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची असते, कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, काहींची लग्न जमत नाही, काहींवर खूप कर्ज असतं ते फिटत नाही, अशा अनेक समस्या असतात. काहींना आध्यात्मिक मार्गात पुढे जायचं आहे, परमात्म्याशी एकरूप व्हायचं आहे, अशी प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते आणि या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे. त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. अशा वेळी या प्रकारे जप करून तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते.
आपले पूर्वज, आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषी सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागृत होत असत. त्यांना माहीत होतं की ही प्रसिद्धीची वेळ आहे, जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे. म्हणून ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात, तुमचे शरीर तंदुरुस्त राहते, तुमचे शरीर ऊर्जावान बनू लागते, ज्यामध्ये तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते. तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेमध्ये उठावे लागेल. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग अंथरुणावरून उठल्यावर तुमची जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसला तरी चालेल किंवा मग पूजेच्या घरात, देवघरासमोर जिथे तुमची इच्छा आहे तिथे तुम्ही स्वतःचे एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचं आहे. मग हे ध्यान कसे करायचे? तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला शांतपणे तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचे आहे आणि या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. आपला श्वास नैसर्गिक असला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला नामजप करायचा आहे आणि ते तुम्ही शांत चित्ताने करायचं आहे. श्वासावर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नामजप करायचा आहे. याची विधी मी तुम्हाला शेवटी सांगेन. ज्यावेळी तुम्ही जागे होता, शारीरिकदृष्ट्या शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. तसेच यावेळी नामाचा जप केल्याने तुमचे मूलाधार चक्र केंद्रस्थानी येते आणि त्याची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तेही संपते. तसेच व्यवसाय, नोकरी संबंधित अडचणी तसेच पैशाच्या संबंधित अडचणी देखील आपोआपच संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआपच यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल परमेश्वराची अदृश्य शक्ती देखील तुमच्यासोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तिथे तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल त्यासाठी ज्या वेळेला तुम्हाला आम्ही सांगतो त्याप्रमाणे ध्यान करा. तुमच्या समोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा.
ध्यान करा. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला असेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासामध्ये पाण्यात पोहोचेल. आणि जेव्हा तुम्ही या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा व्हायला लागेल. त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो. परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल, जागा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मग तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही. नामजप तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कुठेही बसू शकता. अगदी तुम्ही पलंगावर बसलात किंवा कुठेतरी खाली बसला असाल, जिथे तुम्हाला आराम वाटत असेल तिथे तुम्ही बसलात तरी चालेल. यामध्ये तुम्हाला अंघोळ करण्याची, चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे करू शकता, नाही तर तुम्ही असेच बसू शकता. मग आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल. जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे एखादे नाव निवडता, तो भगवंत कोणताही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे, ज्याचा जप तुम्हाला करायचा आहे, ते श्रीराम असू शकतात, श्री स्वामी समर्थ असू शकतात, दत्तगुरू असू शकतात. तुमच्या मनात परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे, त्या परमेश्वराचे नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे हे लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसाल तिथे 15 मिनिट तुमचे जे कोणी परमेश्वर आहेत त्यांचे नाव घेत राहायचं आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्या जवळ आणायची आहे, ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, ती अनुभवायची आहे, तिच्याशी एकरूप व्हायचं आहे. आणि जेव्हा आपण एक होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात 3दा त्याच वेळी बोलायचं आहे आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची ध्यान करण्याची वेळ 15 मिनिटांपेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही ती 30 मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल.
तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी आहे ती तुम्ही 3 वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि मग हळूवार श्वास सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा आपल्याला तेच बोलायचं आहे, परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा, पुन्हा ती इच्छा आपल्याला परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करेल. पण तुम्हाला 15 मिनिटे नामजप करून झाल्यानंतरच हे करायचं आहे हे विसरू नका. तुम्ही 15 ते 30 मिनिट नामजप करू शकता. लगेचच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत, त्या परमात्म्यापर्यंत पोहोचवली जाते. हे संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचं आहे. हे सर्व त्या परमेश्वराने बनवलं आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे, म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जो काही छोटासा अंश हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्ट राहायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला 15 मिनिटं नामजप करायचं आहे. असे समजा की तुम्ही कोणाशी तरी कॉलने कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात आणि 15 मिनिटांनंतर कॉल कनेक्ट झाला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे ती हळुवारपणे श्वास घेत तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून मगच ती इच्छा त्या परमेश्वराजवळ व्यक्त करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. करून बघा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.